साहेब, एक विनंती आहे तुम्हाला. गोमांस हा विषय आहे, तो गोमांसचा विषय असा आहे साहेब की काही गुंड पोरं आमच्या काही ड्रायव्हर लोकांना मारहाण करतात, गाड्या बघतात, त्यांचे पैसे लुटतात, मोबाईल लुटतात. त्याबद्दल आपण काय कारवाई करणार आहे? पोलीस का ते आहेत का तुम्ही आहेत हे त्यांना विचारायला पाहिजे. संघटना असू द्या, पण त्यांना बीपचं हे परमिशन जर असेल तर ठीक आहे, दुसरं जर असेल गाय फी असेल त्यांना धरलं फिरलं तर त्यांना मारू नका. पोलीस स्टेशनला आहे तिथं मारहाण करतात त्यांना, आणि विनाकारण पोलीस स्टेशनला पोलिसाला फोन करून तुम्हाला वेगळा मॅसेज देऊन हे तुम्हाला दबाव टाकून ते फोटो दाखवतात आणि ड्रायव्हरला मारहाण करून त्यांचे पैसे लुटल्या जातात. ह्यांची काय दादागिरी झाली का गुंडगिरी झाली? त्यावेळी त्यांना एक हे सूचना द्या, कारण ड्रायव्हर हा गरीब माणूस असतो. प्रत्येक वेळेस आम्ही पोलीस स्टेशनला जावं, पोलिसाला विनंती करावं, त्यासाठी आपण एक पोलिसाला एक नाही तर त्यांना हायवे ते हायवे त्या पोलीसचा बंदोबस्त एक गाडी तिथं चालू करावं. ते म्हशीचे गाय तुम्ही म्हशी धरतात आणि त्या लोकांना तिथं आणतात आणि ते तेच ते नंतर विकतात ते नेऊन. आतापासून जेवढे धरले तेवढे दा-, दाखवा बरं आहे का तिथं? त्यांनी ते विकले जाते, तेच खाटकाला विकते तेच, आणि ते विकल्यावर ते त्यांचं आहे का तिथं काही? धरले गेलेले कुठे आहेत ते आहे का रेकॉर्ड आपल्याकडं? त्यासाठी आपण काहीतरी त्या लोकांसाठी बंदोबस्त करायला पाहिजे आणि त्याच्यात वाद होत असतो, वाद निर्माण नाही होण्यासाठी त्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे आपण. एवढी माझी तुम्हाला नम्रतेची विनंती.
काऊ स्लॉटर, येस, बरोबर, गौवंशच्या बरोबर तुम्ही सांगितलेलं आहे. त्या बाबतीत आमचे धोरण आणि माझ्या पोलीस स्टेशनला ऑलरेडी इन्स्ट्रक्शन केलेलं आहे. व्हेकल्सना अडवण्याचा कोणालाही अधिकार नाही, ते अधिकार शासनाने आम्हाला दिलेला आहे. कोणाला तक्रार असेल ते आम्हाला गाडीचा नंबर आणि आम्हाला माहिती पाठवू शकते. आम्ही गाडीला थांबवून त्यामध्ये इलिगल काहीच असेल आम्ही त्यामध्ये योग्य कारवाई करणार. कोणाला कुठल्याही प्रकारची मारहाणी झाली असेल, येस you can come, तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, आम्ही तुमची तक्रार दाखल करणार. ठीक आहे. आम्हाला धर्म जात ह्याच्याशी काय देणं घेणं नाही. आम्हाला आहे की कायदा काय आहे भारतमध्ये, महाराष्ट्रामध्ये, आम्ही त्याची अंमलबजावणी करणार आहे. तो सगळेजण निश्चिंत राहा. तुम्ही कायदा व्हायलेट केले नसेल तो आम्ही आहे तुमची मदतसाठी, पण कायदा व्हायलेट केले तर सॉरी, जो कायद्याप्रमाणे तुम्हाला शिक्षा भोगावं लागेल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत.